श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष सुरू आहे आणि आता बोलता बोलता पितृपक्षाला अगदी शेवटचे 2 ते 3 दिवस शिल्लक राहिले आहे. तरीही जर आपल्याकडून काही सेवा किंवा आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय राहिले गेलेले असेल तर त्या दिवशी कोणत्या गोष्टी आपण कराव्या जेणेकरून आपल्याला पितृदोषापासून तात्काळ मुक्तता मिळावी आणि त्याच्यासाठी मदत मिळेल. बघा, पितृपक्ष म्हटलं तर आपले सगळे पितृ जे असतात तर ते आपापल्या घरी जातात आणि आपल्या पुढच्या पिढीला भरभरून आशीर्वाद देत असतात. पण त्यामध्ये जर आपल्याकडनं काही कळत न कळत चुका झाल्या मग त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. जसं की पितृदोषाची लक्षणं काय आहे तर संतती प्राप्ती न होणे किंवा वैवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे, मग विवाह न जुळणे, या व्यतिरिक्त पैशांची चणचण, अनेक कष्ट करूनही आपल्याला कष्टाला योग्य ती किंमत मिळत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट हे फुकट जातात, त्यामध्ये आपल्याला मोबदला काहीही मिळत नाही आणि मग आपण निराश होतो. मग निराश होण्यापेक्षा जर आपल्याला जे दोष आहे तर ते दूर करण्याचा विचार आपण करत नाही तर नक्कीच पितृदोष असतो. आणि जरीही आपल्याला पितृदोष नसेल तरीही तो होऊ नये यासाठी सुद्धा हे जे उपाय असतात तर ते प्रभावी आणले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा दही भाताचे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज एकूण 2 ते 3 उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला होईल. तुमचा 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. 24 तासात घरातील इडापिडा, दारिद्र्य, नजरदोष, करणीबाधा जे काही दोष आहेत तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. मग जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्या धर्मामध्ये अश्विन महिन्याच्या अमावस्येचे खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे, कारण पितृपक्षात केल्या जाणारे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान अत्यंत महत्त्वाचे दिवस असतात. या दिवशी पितरांची विधिविधाने पूजा केल्याने त्यांचे निरोप दिला जातो. ज्या लोकांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते ते सर्वच जण या दिवशी आपल्या पितरांचे विधिविधाने करत असतात, श्राद्ध करत असतात. त्यामुळे त्याला सर्वपित्री अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर सर्वपित्री अमावस्या जी आहे तर ती 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:16 सुरू होईल आणि 22 सप्टेंबर रोजी पहाटे 1:23 संपेल. अशा स्थितीत उदयातिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती 21 सप्टेंबर 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने तन आणि मनाने पवित्र झाल्यावर आपल्या पितरांचे चित्र दक्षिण दिशेला एका चौरंगावर ठेवून गंगाजलाने पवित्र करावे. त्यानंतर पुष्पहार अर्पण केल्यानंतर धूप दीप दाखवावं. त्यानंतर पंचबली काढावी. त्यात पितरांसाठी विशेष नैवेद्य लावावा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण देण्यासाठी एक दिवस आधीच आदरपूर्वक आमंत्रण द्यावे आणि त्यांना जेवण दिल्यानंतर यथाशक्ती दान अन्य ज्याची जे दान आहे तर ते तुम्ही देऊ शकता. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास कोणत्याही नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करावे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धासोबतच तर्पण आणि पिंडदान इत्यादी विधीसुद्धा केले जातात. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी गाय, कुत्रे, कावळे, देव, मुंग्यांसाठी नैवेद्य काढायला मुळीच विसरू नका. सर्वपित्री अमावस्येचे पुण्य मिळवण्यासाठी 1 किंवा 5 किंवा 3 अशा ब्राह्मणांना जेवणासाठी आमंत्रित करा. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर कोणत्या एका ब्राह्मणासाठी अन्न आणि धन काढून दान करू शकता. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. आणि त्याचबरोबर दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. दही भाताचा हा उपाय अमावस्येच्या दिवशी आपल्याला का करायचा असतो, कारण दही भात जो आहे तर त्याचा नैवेद्य पितरांसाठी समर्पित केलेला असतो. दही भातामध्ये घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल तो सुद्धा या दही भाताच्या उपायाने दूर होऊ शकतो. त्याचबरोबर घरामध्ये वाईट शक्ती असेल तर त्यासुद्धा नष्ट होत असतात, पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. प्रत्येक कामामध्ये आपल्याला जे अडचणी येत असतात तर त्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. असे अनेक फायदे हे दही भाताच्या उपायाचे असतात. तर चला आपण दही भाताचे जे उपाय आहेत तर ते जाणून घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिला जो उपाय आहे यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा भात थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अळणी भात शिजवायचा आहे आणि मीठ अजिबात टाकायचं नाही. भात शिजवल्यानंतर तुम्हाला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. आता हा भात इतका शिजवायचा की जो फक्त तुम्ही तुमच्या उपायांसाठी वापरू शकाल, इतर कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला म्हणजेच घरामध्ये खाण्यासाठी वगैरे हा भात उरलेला तुम्हाला वापरता येणार नाही, याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तर घेतल्यानंतर आपल्या घरातून संपूर्ण घरातून हा फिरवायचा आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूम असेल संपूर्ण घरातून हा भात फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती यायचा आहे. मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला हा जो भात आहे तर तो फिरवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा भात एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे, जिथे कुठे पशु पक्षी कावळे जे आहेत तर ते येतील त्यांच्यासाठी. या उपायाने काय होईल तर आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होतील. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तर त्यासाठी एका प्लेटमध्ये तुम्हाला दही भात तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती सुद्धा थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आपल्या घराचं दक्षिण दिशा जी आहे तर ती बघायची आहे. आसन टाकून बसायचं आहे. त्या आसनावरती बसल्यानंतर तिथे दक्षिण दिशेला तोंड करून ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. त्या भाताला नमस्कार करायचा आहे. तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे.
पूर्वजांची नावं जर माहीत असेल तर अतिशय उत्तम, ती घ्यायची आहे. जर नावं माहीत नसेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आणि पूर्वजांना प्रार्थना करायची की माझ्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी असेल, त्याचबरोबर घरामध्ये असणारे सर्व जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर करा, तुमची अखंड कृपा असू द्या, घरातील जो काही पितृदोष असेल तर तो सुद्धा सर्व दूर होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तर तो तुम्हाला उचलायचा आहे आणि नंतर तो तुम्हाला पशु पक्षी कावळ्यांना खाण्यासाठी एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. हा दुसरा उपाय तुम्हाला दही भाताचा करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय तुम्हाला जो करायचा आहे तर त्यासाठी परत एका प्लेटमध्ये तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांमध्ये सतत तुम्हाला अडचणी, अडथळे किंवा दोष जे आहेत तर ते जाणवत असेल, मुलं बघा खूप कष्ट करतात, मेहनत करतात, पण तरी त्यांच्या अभ्यासात, नोकरीत पाहिजे तशी प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की मुलं जे आहेत तर ते सतत आजारी पडत असेल किंवा वयोवृद्ध व्यक्ती आहे घरामध्ये ते सुद्धा सतत आजारी पडत असतात, असे जे काही अनेक दोष आहे घरातील व्यक्तींमधील तर ते सर्व दोष दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी हा जो दही भात आपण घेतलेला आहे तर तो मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला 5 वेळेस जे आहे तर ते उतरून तो तुम्हाला कावळ्याला खाण्यासाठी ठेवायचा आहे. असा हा तिसरा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप याचा चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होताना दिसून येईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतर पुढचा चौथा जो उपाय आहे तर यासाठी थोडासा दही भात तयार करायचा आहे. त्यानंतर तो तुम्हाला पशु पक्षी म्हणजेच आपल्या घराच्या बाजूला कावळा वगैरे पशुपक्षी येतात तर त्यांना तो खाण्यासाठी तुम्हाला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हे साधे साधे सोपे सोपे हे 4 ते 5 उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर बघा तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यामधनं सुटका होईल. घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होताना तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.